मागील अनेक वर्षांपासून पावसाचे पाणी घरात शिरत असल्याने त्रस्त झालेले विद्यानगरचे रहिवासी या पावसाळ्यात टेन्शनमुक्त झाल्याने त्यांनी नगरसेविका मानसी मनोज देसले आणि सामाजिक कार्यकर्ते मनोज देसले यांच्या कामाचे कौतुक केले. अतिवृष्टीमुळे दरवर्षी मुरबाड विद्यानगरमध्ये पावसाचे पाणी तुंबून घरामध्ये शिरायचे, त्यामुळे येथील रहिवासींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत होते. मात्र प्रभाग क्रमांक 2च्या नगरसेविका मानसी देसले आणि त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते मनोज देसले यांच्या प्रयत्नातून केलेली नवीन गटारे आणि कामांमुळे मुरबाडमध्ये सलग 2 दिवस मुसळधार पाऊस पडूनही विद्यानगरमध्ये पाणी शिरले नसल्याने येथील नागरिकांनी समाधान व्यक्त केला.
दादा, किती वर्ष झाले तुमचा वर्कशॉप आहे इथं?
तर झाले ना 7-8 वर्ष झाली.
यावर्षी पाणी आलं?
यावर्षी पाऊस तर नाही आला. गेल्या वर्षी थोड्या प्रमाणात आलेला. याच्या तिसऱ्या आणि त्याच्या 3 वर्ष अगोदर भरपूर 3 फूट अंतरावर पाणी आलेला. यावर्षी तरी पाण्याचं काही टेन्शन नाही राहिलं आणि नगरसेवकांनी चांगला काम केलेलं आहे इथं मस्तपैकी.
कोण नगरसेवक आहेत इथले?
मनोज देसले, चांगला काम केलेलं आहे.
मानसी मनोज देसले.
हा, मानसी मनोज देसले आणि काही काम त्यांचं ते मनोजच समजा बघतो, मनोज देसले. आणि चांगली सोय केलेली इथं.
यावेळेस कुठल्याही प्रकारचं काही हे नाही, त्रास नाही तुम्हाला?
काही काहीच त्रास नाही, एकदम चांगला काम केलेलं आहे.
पहिले काय व्हायचं म्हणजे याच्या अगोदर?
याच्या अगोदर फुल पाणी म्हणजे याच्या त्या दुकानात 3 फूट अंतरावर पाणी असावं.
पाणी पूर्ण यायचं आतमध्ये? हो का? म्हणजे मग दुकानं वगैरे तुमचे
बुडून जायचे पूर्ण, मस्त भिजून जायचे आमच्या पूर्णपणे.
या घरांमध्ये पण पाणी जायचं?
पूर्ण घरांच्यात पाणी जायचं. यावर्षी तरी चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे.
म्हणजे चांगल्या प्रकारची सोय केली.
काय नाव आहे आपलं?
सीमा संतोष गोरी.
बरं, किती वर्षापासून आपलं इथं दुकान आहे?
आम्हाला झाले 22 वर्ष झाले.
याच्यापूर्वी इथं पाणी यायचं का आतमध्ये दुकानात?
हो, गेल्या वर्षी आलेलं, भरपूर आलं.
गेल्या वर्षी आलं का?
हो.
मग यावर्षी?
फक्त याच वर्षी नाही आलं.
नाही.
नगरसेवकांनी आमचं चांगलं काम केलं.
तुम्ही खूप यायचं का पाणी?
खूप खूप, म्हणजे अर्धा अर्धा मी तर गेल्या वर्षी पडली इथं.
हो का?
मग.
मग दुकान बंद राहायचं तेव्हा?
नाही, आम्ही पाणी काढायचो, घाण काढायचो, मग ते आम्हाला नाश्ता वगैरे आणायचे. बरीच सोय, म्हणजे ते यांचे ते आल्यापासून आमची बरीच सोय झाली. चांगलं.
घरांमध्ये पाणी इथे जात आहे, या वर्षी अशी काही परिस्थिती दिसत नाही. काय सांगाल याबाबत?
हां, मागच्या वर्षी पाणी आलं होतं, घरांमध्ये शिरलं होतं. यावर्षी आलेलं नाही, कारण यावर्षी ग्रामपंचायतने आणि नगरसेवक आपले मनोज यांनी भिंत बांधली होती, RCCमध्ये भिंत बांधलेली आहे, त्यामुळे इकडे पाणी आलेलं नाही. त्यामुळे बरं आहे, एकदम मस्त आहे. कोणाच्याही घरात पाणी गेलेलं नाही यावर्षी.
तुम्ही ज्या मानसी मनोज देसले नगरसेविका आहेत यांच्या कामावर समाधानी आहात का?
हो, समाधानी, चांगलं काम केलेलं आहे त्यांनी.
हो.
अजून काय सांगाल
तुमच्या ह्या एरियाबाबत, विकासाबाबत?
याच्याबाबत, तुमच्या विभागाबाबत, विकासाबाबत काय सांगाल?
हां, म्हणजे आमच्या एरियात संबंध, आमच्या एरियात चांगला आहे, व्यवस्थित आहे, सर्व व्यवस्थित चालतं आहे.
हां,
म्हणजे पूर्वीसारखा आता त्रास नाही पाण्याचा.
नाही नाही, पाण्याचा कोणत्याही प्रकारचा ह्या वर्षी त्रास नाही आहे. म्हणजे मागे खूप त्रास झाला, आता यावर्षी त्रास नाही आहे.
म्हणजे तुम्ही कामावर समाधानी आहेत नगरसेवकांच्या?
हो हो हो.
पाणी वगैरे आला होता आपल्या घरात?
घरात
नाही.
याच्यापूर्वी कशी अवस्था होती?
अगोदर यायचं हे कंपाऊंड.
पूर्ण भरायचं,
पूर्ण भरायचं का?
हां, घरात 4 इंच पाणी असतं.
घरात यायचं. घरात यायचं.
यायचं का?
हो.
यावर्षी नाही आलं का?
या वर्षी
नाही,
चांगली व्यवस्था केली.
अजिबात नाही आलं.
चांगली व्यवस्था झाली.
कोणी केली ती व्यवस्था चांगली?
मस्त केली.
नगरसेवक.
नगरसेवकांनी.
म्हणजे आता सध्या समाधान आहे.
हा.
हो.
याच्यापूर्वी नुकसान वगैरे व्हायचं का खूप?
खूप खूप
हा,
खूप नुकसान व्हायचं, खूप नुकसान व्हायचं.
होत.
घरात पाणी आल्यावर फार नुकसान व्हायचं का मॅडम?
अरे, किती आम्हाला त्रास व्हायचा. सगळं उचलून वरी ठेवायचं. फर्निचर पूर्ण खराब झालं. ह्या वर्षी काय आलं नाही अजून.
म्हणजे नगरसेवकांनी चांगली व्यवस्था यावर्षी केली,
चांगली केली, मस्त केली. खूप आनंद झालाय.
आनंद झाला.
म्हणजे आता समाधान वाटतं एकंदरीत.
खूप समाधान वाटतंय.
आपण पाहतात life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.